पाहू शकता दोन्हीकडे की सगळ्या लोकांनी निकीला शिव्या दिल्या. विशेष म्हणजे निकीच्या आईचा पण एक व्हिडिओ व्हायरल झाला. निकीच्या आईने सांगितलं होतं की बाबा याला आर्यापासून माझ्या मुलीला वाचवा, ती असं करते तसं करते, तिला घरच्या बाहेर अं, काढा. ती जेव्हा हसली, खरं तर आता जेव्हा निक्कीला शिक्षा भेटली तेव्हा निक्की पण हसली होती. आर्याला जेव्हा शिक्षा मिळत होती आर्या पण हसली, पण निक्कीला काही बोलले नाही, आर्याला बोलले. त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की यार हे काय, म्हणजे समान पद्धतीचा न्याय नाही नाहीच आहे ना इथे. बरं, दुसरी गोष्ट, जे मारलेले ते फुटेज आपल्याला माहित नाही, ते दाखवलं नाही, पण मला तर एकच वाटतं की भयंकर प्रकारचा आणखी मारायला पाहिजे होतं. आर्याने खूप चांगलं केलंय, म्हणजे सगळ्या प्रेक्षकांतर्फे तिने जी झापड मारली आहे ती खूप चांगली आहे. आणि आर्या तू स्टार होती, आहे आणि राहणार असं तरी आम्हाला वाटतं की बाहेर तुला जसा सपोर्ट करत होते तसाच सपोर्ट आणखी करतायत लोक आणि आणखी करत राहतील. तू नको टेन्शन घेऊ, बिग बॉस मध्ये तुझं करिअर होणार नव्हतं तो हा ठीक आहे, तिथून ओळख मिळाली आहे तुला, ती चांगली गोष्ट आहे, पण बाहेर आल्यानंतर तुझं भयंकर चांगलं करिअर आहे, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आम्ही आमच्याकडनं. पण दुसरी गोष्ट म्हणजे आता निक्कीवर जो विषय आहे तो.